हवामान विभागाने राज्यात पुढील 2 ते 3 दिवस जोरदार पावसाचा इशारा दिलाय. विशेषतः कोकण आणि घाट परिसरात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, पुणे, कोल्हापूर आणि साताऱ्यासह अनेक जिल्ह्यांसाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. सध्या राज्यात चांगला पाऊस झालाय. नदी, नाले, धरणाच्या पाणीसाठ्यात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. पावसामुळे शेतीलाही मोठा फायदा होणार आहे. पावसाअभावी तापमान आणि आर्द्रता वाढल्याने रहिवाशांची गैरसोय झाली होती, मात्र पावसाने दिलासा दिलाय. हवामान विभागाच्या मते उद्या कोकणात सर्वत्र मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. मुंबईसह ठाणे, पालघर, रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यांसाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. तसेच पुणे, कोल्हापूर आणि साताऱ्यातील घाट परिसरातही जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलाय. नांदेड, हिंगोली, परभणी, जालना आणि छत्रपती संभाजीनगरसाठी येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. विदर्भात देखील उद्या वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता. गोंदिया, चंद्रपूर, भंडारा आणि अमरावतीसाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय.